राज्यातील तमाम अन्यायग्रस्त माता भगिनी व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व गृहमंत्री साहेब तसेच पोलीस खात्याचे माननीय डॉक्टर विनयकुमार राठोड अधीक्षक साहेब यांच्यासमोर येण्याचं कारण म्हणजे माझ्यावर होणारे अन्याय व ते त्यांना देणारं पोलीस खातं जे क्षय अभय देत आहे आरोपींना, त्या विषयावर मला बोलायचं आहे. माझे नाव सविता शंकर चोपडे. सध्या मुक्काम लाडगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर येथे राहत असून माझे लग्न 28 मार्च 2012 रोजी मुक्काम लाडगाव येथील जिल्हा परिषद शाळेवर खूप थाटामाटामध्ये पार पाडलेले आहे. माझे लग्न शंकर तुळशीराम चोपडे यांच्याशी झालेले असून मी 28 मार्च 2012 रोजी मुक्काम पळशी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नांदव्यास गेलेले असून मला तिथे कशा प्रकारे अन्याय झाला, माझ्यासोबत काय केलं गेलं यावर मी बोलणार आहे. माझे पती लग्नाच्या सुरुवातीस 1-2 महिने माझ्याशी व्यवस्थित राहिले. पती म्हणण्याऐवजी त्यांचं सर्व कुटुंब, सासू, दीर वगैरे हे यांच्या अशा होत्या की आम्ही आपल्याला हे करायचं ते करायचं, यासाठी माहेरघरून पैसे आणण्यात यावे. सुरुवातीला मला ॲटोरिक्षासाठी पैसे मागितले गेले. मी विरोध केला असता मला मारहाण करण्यात आली. तसेच नंतर आपला हॉटेलचा बिझनेस आहे, आपण त्याच्यामध्ये वाढ करू आणि वडीलही सहकार्य करत गेले, बा मुलीला मारहाण झाल्यापेक्षा हिचा संसार टिकावा म्हणून वडिलांनी छोट्या छोट्या ज्या पण पद्धतीनं त्यांना सहकार्य करता आलं केलं. माझे वडील एकनाथ धाडगे हे यांची सुद्धा शेतीवरच उपजीविका आहे. हे शेतीच्या माध्यमातूनच त्यांचं घर चालत, संसार चालत आहे. एक भाऊ आहे, भावाला 2 मुलं आहे. म्हणजे इव्हन त्यांना त्यांचं कुटुंब चालवून आमच्याकडं देखील बघायचं म्हणजे वडिलांची बऱ्यापैकी तानापाणी व्हायची. तरीसुद्धा मुलीचं कुठेतरी हे सतत धमक्या द्यायचे, जरा जरा गोष्टीवरून, कौटुंबिक वादातून, छोट्या मोठ्या गोष्टीवरून मला धमक्या द्यायचे की बा ही डिमांड पूर्ण केली तर ठीक, नाही जर केली तर आम्ही हिला फारकती देऊ. वडिलांना वाटायचं कुठंतरी नव्यानं संसार झालेला मुलीचा संसार मोडेल. असं करता करता नेहमी वडील मला समजावायचे, जाऊ दे, थोडंसं चालत असतं कुटुंब संसारिक याच्यामध्ये अशा गोष्टी घडतच असतात. म्हणून माझे वडील जावायला बोलण्याऐवजी नेहमी मला समजावायचे की बाई मुलींना पहिल्यापासून थोडंफार स्त्रियांना सहन करावंच लागलेलं आहे, पण कुठपर्यंत? तो हुकुमशाहीचा काळ होता, आज लोकशाही राज्य आहे. आणि जर लोकशाही मला विचारायचं आहे की लोकशाहीच्या काळातही मला माननीय मुख्यमंत्री साहेब व मंत्री यांना विचारायचं आहे की आजही महिलांवर अत्याचार होत आहे आणि हे कुठपर्यंत चालू द्यायचे आहे असेच.
लग्नाच्या 2.5 वर्षानंतर मूल झालं. मुलाचा जन्म 13 फेब्रुवारी 2014 रोजी झाला. मी त्यांच्याजवळ 2012 ते 2019 या टाईम पिरियडमध्ये मला त्यांनी त्या घरची सून म्हणून असं किंवा त्यांच्या घरातला सदस्य म्हणून असं वागणूक त्यांनी मला दाखवलीच नाही. अक्षरशः ते जवळपास 3 लोक एकीकडून बोलायचे, मी एकटी असायचे. जरा काही भांडण झालं की फारकती. म्हणजे त्यांना यापूर्वी त्यांच्या घरातली ज्या महिलांसोबत त्यांनी जे केलं होतं त्यांना वाटायचं हिच्यासोबतही आम्ही सहज ते करू. म्हणजे माझे सासरे तुळशीराम चोपडे यांचे देखील 2 लग्न झालेले होते आणि माझे सावत्र भाया विष्णू तुळशीराम चोपडे यांचे सुद्धा 2 लग्न झालेले होते. पहिली त्यांची जी पहिली बायको होती ती ब्राह्मण समाजाची होती. तिच्यापासूनही त्यांना जे मूल होतं संतोष तुळशीराम चोपडे यांनी त्या बाईला हकलून दिलं आणि ते मूल ठेवून घेतलं. ती बाई नंतर दुसरं लग्न केलं. त्या दुसऱ्या बायकोपासून मीरा तुळशीराम चोपडे 2 मुलं झाली. म्हणजे यांचं हे पिढ्यानपिढ्या चालूच आहे. यांचे जे बायकांवर होणारे अन्याय आहे हे कुठेतरी थांबतच नाहीये. म्हणून मला 2019 मध्ये 22 जून 2019 मध्ये मला हे पाऊल उचलावं लागलं. मी त्या दिवशी पहिल्यांदा जीवनामध्ये मी पहिल्यांदा पोलीस स्टेशनची पायरी चढली, तिथे तक्रार दाखल केली, NC केली. 2019 रोजी NC दाखल केल्यानंतर अक्षरशः मला माझे मावस सासरे बापू राऊत म्हणून चिंचोलीचे माझ्या नवऱ्याच्या म्हणण्यानुसार यांनी सुद्धा धमकी दिली की कुठपर्यंत तुला आता सहकार्य मिळतं समाजातल्या लोकांचं, बघतो तू तक्रार करते का. म्हणजे त्यांचा बोलण्याचा उद्देश होता अन्याय सहन कर, एक वेळेस वाटलं तर त्रास सहन कर, पण पोलीस स्टेशनची पायरी नाही चढायची. बायकांना चूल आणि मूल हेच असतं बायकांचं आयुष्य असं बोलले. त्यांची सुद्धा मी एक तक्रार दिली होती त्यावेळेला. त्यांची तक्रार दिल्यानंतर त्यांनी त्यांचा जामीन पण घेतला होता. त्या त्या दिवशी मी सिल्लोड 22 जून 2019 रोजी मी सिल्लोड पोलीस स्टेशनमध्ये अक्षरशः 6 वाजेपर्यंत बसले होते व माझे मामा व वडील यांना यायला 2 तास लागले होते. आणि ते मला तिथून तिथले ठाणा PI म्हणजे विश्वास पाटील हे होते त्या दरम्यान 2019 मध्ये त्यांच्या अंडर मला ते घेऊन आले होते माहेरी. आणि मी 2019 पासून ते 2024 आज रोजीपर्यंत मी माहेरी माझे वडील एकनाथ घाडगे यांच्याकडेच राहत आहे. म्हणजे जवळपास 7 जुलै 2019 पासून आम्ही कौटुंबिक न्यायालयात केस दाखल केली होती. आजपर्यंत केस चालू आहे. मला न्याय मिळतोय, मला कोर्टातून न्याय देखील मिळालेला आहे. एक मुलगा आहे, हा मुलगा आज रोजी 11 वर्षाचा आहे. त्या 2019 मध्ये तो 5 वर्षाचा होता. म्हणजे ह्या 5.5 वर्षाच्या काळामध्ये माझ्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं फक्त अन्यायच होत आहे. नातेवाईकांची मदत घेतली तर माझ्या नातेवाईकांना शिवेगाळ केले गेलेला आहे. अक्षरशः शंकर चोपडे यांनी मला धमकी सुद्धा दिलेली आहे की तुझ्यासारख्या कित्येक आल्या आणि कित्येक गेल्या, याला सत्तार सेठ साहेब यांचा तालुका म्हणतात म्हणे, आणि अशा इथं कितीतरी मारल्या करून टाकल्या, काही वाकडं होत नाही म्हणे.
तुझ्यासारखी किती जरी कुठपर्यंत जरी गेली, किती न्यायालयात गेली काय, पोलीस अधिकाऱ्यांकडे गेली काय. आणि आता आज रोजी माननीय न्यायालयाचा निकाल लागलेला असून खावटी वारंट शंकर चोपडे यांना माननीय न्यायालयाच्या आदेशाने जारी झालेला आहे. आणि मी जवळपास 3 वारंट घेऊन सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला मी, माझे आई वडील, मूल यांच्यासहित आम्ही गेलो. गेलो असताना आम्हाला सहकार्य करण्याऐवजी त्यांनी आरोपीला अभय दिलेले. अक्षरशः आम्ही वारंट नेऊन दिलं की आम्हाला म्हणायचं, हो हो, आम्ही आरोपी हजर करतो. पहिलं वारंट होतं जवळपास 7/10चं, 7/10/2024ला एक वारंट घेऊन गेले. त्यानंतर दुसरं वारंट 13/12/2024ला घेऊन गेले आणि तिसरं वारंट 9/1/2025ला. असे तिन्ही वारंट मी स्वतः तिथं नेऊन ठाणा PI म्हणजे राजपूत सिंग यांच्या समोर मांडले. पहिले वारंट बीट मार्शल कडुबा भाग्यवंत बक्कल नंबर 392 यांच्यासमोर दिले. ते जेव्हा आम्ही गेलो की तेव्हा फक्त आम्हाला असं दाखवतो, हो हो, पोलीस तुमच्यासाठी तत्पर आहे, आम्ही तुमच्यासाठीच बसलेलो आहे, तुम्हाला सहकार्य करतो. एकीकडे मला विचारायचं आहे अधीक्षक साहेबांना, एकीकडे हे म्हणताय तुमच्या पोलीस खात्यातले अधिकारी कर्मचारी हो तुमच्यासाठी बसलोय, मग काय करतीये पोलीस यंत्रणा? आरोपीला ज्या दिवशी आरोपीचं वारंट जारी झालं, आरोपीला कुठून कळतंय की वारंट आलंय म्हणून ठाण्यामध्ये? आणि त्याच्यानंतर आरोपी लगेच त्या तारखेच्या 2 दिवस आधी आरोपी फरार देखील होतोय. मग साहेबांसमोर सुद्धा मी आले होते, माननीय अधीक्षक साहेबांसमोर सुद्धा मी आले होते की मला तुमचे ठाणा अधिकारी कर्मचारी सहकार्य करत नाही. साहेब तुम्ही बोलले सुद्धा होते की तुम्ही जावा, तुम्हाला सहकार्य करण्यात येईल, पोलीस तुम्हाला पूर्ण सहकार्य करेल. मग का मला सहकार्य केलं जात नाही, का मला न्याय मिळत नाहीये, का माझी एवढी हे चालू आहे, ओढताळ चालू आहे माझी? मला म्हटल्या जातंय सहकार्य करतो, सहकार्य करतोय, भाग्यवंत साहेब स्वतः बोलताय की बा सहकार्य करतोय, आणि जेव्हा कोर्टामध्ये असा एक काळा कागद करून देताय अक्षरशः की हा आरोपी सापडला नाही. त्यानंतर तारखेच्या दिवशी मी अक्षरशः लास्ट तारीखला 9/1/2025ला ठाणा PI Rajput Singh यांच्याशी बोलले की आरोपी सापडला का नाही साहेब, तरी साहेब म्हणतात नाही नाही, आरोप सापडला नाहीये. काय करते पोलीस यंत्रणा, काय करते पोलीस खातं, का नाही मिळते? आणि कुठेतरी ह्या कारणामुळेच पोलीस असं करताय, बायकांचं हे असं करताय, त्यामुळे कुठेतरी महिला आज मानसिक ताण याच्या कारणामुळे आत्महत्याला भागी पडताय. कुणीही जाणून बुजून कोणत्याही स्त्रीला आत्महत्या नाही करू वाटत, पण तुम्ही तेवढे मजबूर करताय एका महिलेला. मला विचारायचं आहे मुख्यमंत्री साहेबांना, तुम्ही आज रोजी जी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, त्या लाडकी बहीण योजनेचा त्या 1,500 रुपयामध्ये काय लाभ आहे, काय फायदा आहे? काय फायदाच नाहीये त्याचा. काही एकीकडे अन्याय होत आहे, महिला बळी पडत आहे, महिलांवर अत्याचार होत आहे. गृहमंत्री खातं सुद्धा काय तपास घेतंय, काय चालू आहे देशामध्ये, राज्यामध्ये काय होतंय महिलांसोबत, यांना जाब का नाही विचारल्या जाते?
एक महिला तीन तीन वेळेस खेट्या घालते पोलीस स्टेशनच्या आणि आरोपी, असे कोणतं पोलीस खातं येते की आरोपी सापडतच नाहीये. आरोपी दुसऱ्या दिवशी गावात आहे, आज रोजी गावामध्ये, अजून देखील गावात आहे आणि त्या महिलेला सांगलं जातंय आरोपी सापडत नाही, आरोपीच्या नंबरचा तपास देखील निघू शकत नाही. म्हणजे अशी कोणती पोलीस यंत्रणा आहे? कशाला पाहिजे ती लाडकी बहिणा? त्याच्यापेक्षा ती लाडकी बहिणा बंद करून सुरक्षित बहीण योजना कुठेतरी काढल्या जावे, असं माझं निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आहे. आम्हाला न्याय देण्यात यावा अशी माझी मनाच्या अंतःकरणापासून विनंती. शेवटी माझीच नाही, तमाम राज्यातल्या माझ्यासारख्या कितीतरी माता भगिनींची अशी म्हणजे हे त्यांना आव्हान आहे अक्षरशः की बा आम्हाला एक सुरक्षित बहिणा योजना राबवावी, लाडकी बहीण योजना नका राबवू, न्याय द्या महिलांना. आणि कुणीही कोणतीही महिला जाणून बुजून कोणत्याही सासर घरच्यांना आरोप करत नाही, कोणत्याही अधिकाऱ्याची त्या महिलेला जाणून बुजून वरच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार करायची इच्छा नसते, पण तुम्ही जर इतके भाग पाडत असेल, एवढे परेशान त्रास देत असेल, मजबूर करत असेल, तर त्या महिलेनं काय करावे? आणि उद्या जर त्या महिलेचं शिवाय मी का असेना, माझं माझ्या मुलाचं जर काही करता काही झालं, मानसिक ताण घेऊन घेऊन माझी जेव्हा एक हद्द संपेल, माझ्या आत्महत्येला पूर्णपणे जबाबदार पोलीस खातं व माझं सासर कुटुंब शंकर चोपडे, सकुबाई चोपडे, तुळशी शांताराम चोपडे यांचं कुटुंब राहील. याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खातं राहील. मला न्याय मिळावा, मला चौकडून सगळ्यांकडून न्याय मिळावा हे मी आवाहन करते, आवेदन करते, विनंती करते.